माणूस असो की प्राणी, कुटुंबातील सदस्यांची ताटातूट त्याला सहनच होत नाही. त्यातही जर कुटुंबाच्या सदस्यांचं डोळ्या देखत अपहरण होत असेल तर? बुलढाण्याच्या खामगावमध्ये घाटपुरी नाका परिसरातून भटक्या गायीची चोरी केली गेलेली आहे. कळपातील एका गायीला कारमध्ये कोंबलं, त्यानंतर कार सुसाट निघून सुद्धा गेली. कळपातील इतर गायींना या अपहरण नाट्याची कुणकुण जरी लागली असती तर त्यांनी या तस्करांना कदाचित धडाही शिकवला असता. मात्र कार निघाल्यावर त्यांच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यानंतर त्यांनी कारचा पाठलाग सुद्धा सुरू केला. घरात कपाटात कडी, कोयंड्यात ठेवलेल्या वस्तू, रोकड सुद्धा चोर दरोडेखोर चोरून नेतात. मग घरासमोर उभ्या असणाऱ्या वाहनं कशी सुरक्षित आहेत हे म्हणणंच चूक ठरेल. जालन्याच्या अंबड परिसरात चोरट्यांनी अगदी सहज घरासमोर उभी असलेली कार पळवून नेली आहे. वाहन चोरीच्या घटना मुंबई, पुण्यासारख्या शहरात वारंवार घडत असतात. आता वाहन चोरांनी आपला मोर्चा जालन्यासारख्या शहरांकडे वळवलाय का, असा प्रश्न सुद्धा या घटनेमुळे नागरिकांना पडलाय. त्यामुळे वाहनधारक कल्याणमधील एका नामांकित शोरूममधून युवतीनं, एका तरुणीनं लेहेंगा घागरा घेतला. मात्र खरेदी केलेला लेहेंगा घागरा घ्यायचा नाही, पैसे परत द्या अशी मागणी युवतीच्या मित्रानं दुकानदाराला केली. लेहेंगा घागराऐवजी काही दुसरे कपडे खरेदी करा, पण पैसे परत मिळणार नाही असं दुकानदारानं सांगितलं. हे ऐकून संतापलेल्या तरुणानं दुकानासमोरच घागरा चाकून टराटरा फाडलाय. तुलाही याच घागरासारखं फाडणार अशी धमकी सुद्धा या तरुणानं दिली. गुंडगिरी करणाऱ्या सुमित सयानीला पोलिसांनी सध्या बेड्या ठोकल्यात. ठाऊक. बिहारमधली ही दृश्य आहे. एक माणूस बाईकवरून खाली उतरला, तेवढ्यातच तिथे असलेल्या एका गायीनं त्याला धक्का देऊन जमिनीवर पाडलं. तो उठणारच होता, तितक्यात दुसरी गाय आली आणि त्याला मारायला लागली. आजूबाजूच्या लोकांनी गायींना हाकलवण्याचा प्रयत्न केला, पण या गायींनी त्या माणसाला तुडवायला सुरुवात केली. शेवटी एकानं काठीनं गायींना हाकललं, पण गायींच्या आजूबाजूला इतर माणसं सोडून त्याच माणसावर एखाद्या स्टंटचं शूटिंग सुरू आहे की काय असंच वाटेल, पण ही कोणतीही शूटिंग नसून गुजरातच्या भावनगरातील ही दृश्य आहेत. कार चालकाला आपली कार नसून एक्सप्रेस रेल्वे आहे की काय असं वाटत असावं. कार चालक भरधाव वेगात निघालेला होता. तितक्यात समोर दोघे जण उभे होते, पण कार चालकाला आपला वेग काही आवरता आला नाही आणि क्षणात दोघे कार खाली चिरडले गेले आणि